Ex C J I Chandrachud यांना जेव्हा सरकारी बंगला रिकामा करायला सांगितला होता, तेव्हा त्यासाठी त्यांना उशीर झाला होता आणि तेव्हा त्यांच्यावर टीकाही करण्यात आली होती. पण त्यांनी त्यामागचं कारण काय ते सांगितलं होतं. त्यावेळी त्यांनी त्यांच्या मुलींना असणाऱ्या आजाराबद्दल पहिल्यांदा सांगितलं होतं. माजी न्यायमूर्ती चंद्रचूड आणि त्यांच्या पत्नी कल्पना दास यांनी प्रियंका आणि माही या दोन मुलींना दत्तक घेतलंय. या मुली नेमालाईन मायोपॅथी या दुर्मिळ आजाराने त्रस्त आहेत. यात स्नायूंचं नुकसान होतं, ज्यामुळे स्नायूंमध्ये कमकुवतपणा येतो, ज्यानंतर पेशंटला श्वास घ्यायला आणि खाण्यासाठी अडचणी येतात. आकडेवारीनुसार पन्नास हजारांपैकी एक जण नेमोलिन मायोपॅथिया या आजाराने ग्रस्त असतो. तसं पाहायला गेलं तर हा सौम्य आजार वाटतो, ज्यात जीवाला धोका नसतो, पण रुग्णांच्या शरीरातील स्नायू कमकुवत झाल्यानंतर त्याचं जगणं खूप कठीण होऊन जातं. रुग्णाच्या डेली लाईफमधल्या नॉर्मल हालचालींवर निगेटिव्ह परिणाम होतो. नेमालाईन मायोपॅथीवर सध्या कुठलाही खात्रीशीर इलाज नाहीये. असं असलं तरी या संदर्भात शास्त्रज्ञांचं संशोधन सुरू आहे आणि याच कारणांमुळे त्यांच्यासाठी चंद्रचूड यांच्या घरात एक I C you सेटअपही लावला होता. त्यांच्या मुलींना असणाऱ्या दुर्मिळ आजारामुळे त्यांना राहण्यासाठी नवीन घर मिळत नव्हतं, त्यासाठी अडचणी येत होत्या आणि त्यामुळे बंगला सोडायला उशीर झाला असं कारण त्यांनी सांगितलं होतं.